ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याकडे एक प्रश्न आलेला आहे. तो प्रश्न असा आहे की मी गेली दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता. त्यामध्ये मी सांगितलं होतं की ज्यांना का करणी बाधा, भूतबाधा, जादू टोना, बाणामती असा जो प्रकार केलेला आहे, अगर झालेला असेल, अगर त्याचा त्रास तुम्हाला होत असेल तर अशा व्यक्तीनं दत्त उपासना करावी. घरामध्ये काही त्रास होत असेल, जागेमध्ये दोष असेल तरी गुरुचरित्राचं पारायण करावं असं मी म्हटलं होतं. तर त्या संदर्भातच आपल्याकडे हा प्रश्न आलेला आहे की महाराज म्हणले, मी तुमच्याकडून गुरुमंत्र घेतलेला आहे, शिव उपासनेचा शिवमंत्र, पण मला त्रास होतो कुठला की असं मला वाटतं की कुणीतरी काहीतरी मला केलेलं आहे असं मला वेळोवेळी वाटतं. तर मी तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता मी शिवोपासना तुम्ही सांगितल्याप्रमाणे करतो, जप वगैरे करतो, पूजा करतो, शिवपूजा करतो, परंतु माझी इच्छा आहे की श्री गुरु दत्ताचं मंत्र उपासना करावी, तर मी करू शकतो का, असा प्रश्न आहे. तर काही अडचण नाही, तुम्ही श्री गुरु दत्ताची उपासना करू शकतात, हं? काही अडचण नाही. फक्त अडचण एवढीच आहे की मी जसं तुम्हाला शिवभक्ती करताना जास्त पत्ते पाळावं लागत नाहीत, शिवाशिवीचं जास्त काही आपण सांगत नाही, हं? विटाळ चांडाळ असा जे प्रकार असतो तो शिवभक्तीमध्ये एवढा काही नाही, कारण शिव हा भोळा आहे, हं? त्याला सगळं सहन जमतं. आता समजा मृत्यू झाला घरामध्ये, त्याचा विटाळ आपण शिवभक्तीमध्ये पाळत नाहीत, पूजा अर्चा करू शकतो, हं? परंतु दत्त उपासनेमध्ये आपल्याला अशा गोष्टी करता येणार नाहीत. ज्या वेळेस तुम्ही दत्त उपासना करत आहात त्यावेळेस तुम्हाला घरामध्ये जी आपल्या महिला असतात त्यांना सुद्धा घरामध्ये शिवाशिव इतर गोष्टीमध्ये करता येणार नाही. हं? तुम्हाला जर दत्त उपासना करायची असेल तर त्यांना पाच दिवस हे पाळावेच लागते, तेही कडक कडक म्हणजे त्यांना कुठलेही हात वगैरे लावता येणार नाही. हं? तसं शिवउपासनेमध्ये चालतं काही झालं तरी, पण याच्यामध्ये चालत नाही. हं? आता तुम्ही म्हणाल की शिवाला चालतं दत्ताला का चालतं, तुम्हीच म्हणता देव एक, हो बरोबर आहे. हं? जसं कसं असतं, आता आई स्त्री, एक उदाहरण द्यायचे तुम्हाला, स्त्री एक स्त्री हं? ती वेगवेगळे स्वरूपामध्ये पाहता येते. जसं ज्याची मुलगी आहे त्याची मुलगी, हं? ज्याची पत्नी आहे त्याची पत्नी, नवऱ्याची पत्नी, अ मुलांची आई, भावाची बहीण, हं? नातवाची आजी. स्त्री ही एकच आहे, परंतु तिचे स्वरूप अनेक आहेत. हं? आता नातवाला बोलताना, त्याला खेळवताना तिचं वेगळंच प्रेम असतं, बापाविषयी तिचं वेगळंच प्रेम असतं, मुलाविषयी वेगळंच असतं वागणूक, नवऱ्याविषयी वेगळी वागणूक असते. हं? असं प्रत्येक व्यक्तीविषयी ज्या नात्याप्रमाणे तिच्यामध्ये ती बदल करते, जसं बदल करते तसा देवही, देव जरी आपण एक समजत असलो, हं? आता महादेव, महादेव हा देवांचा देव, परंतु त्याचे अवतार वेगळे आहेत. आता रुद्रावतार म्हटलं हनुमानजीचा महादेवाचाच अवतार आहे. आता ब्रह्म, विष्णू, महेश ही तिन्ही देवांचा दत्तात्रय महाराज झालेले आहेत. हं? त्यात महेशाचा सुद्धा अंश आहे, बरोबर आहे. पण तिथे दत्त महाराजांचं कार्यही वेगळं आहे, हनुमानजीचं कार्यही वेगळं आहे आणि महादेवाचं कार्यही वेगळं आहे. महादेवाचं कार्य म्हणजे हं? जितका भोळा भोळा भावडा आहे हं? तितकाच राग आल्यानंतर कडक आहे. माहित आहे ना तुम्हाला? हं?
त्याच्या मनात आलं तर ही पूर्ण जग नष्ट करू शकतो. जेवढा शांत आहे तेवढाच भयंकर आहे. हं? तसं त्याचे वेगवेगळे रूप आहेत. तसं श्री दत्त महाराजाचं रूप सुद्धा म्हणजे महादेवाचंच आहे, परंतु त्यांचं कार्य वेगळं असल्यामुळे आपल्याला पत्ते पाळावं लागतात. हं? त्याशिवाय आपल्याला त्याची फळप्राप्ती होत नाही. तुम्ही जितके कठोरतेने पाळता पत्ते तितकं तुम्हाला फळ व्यवस्थित मिळेल. तुम्ही चूक केली तर तुम्हाला ते त्रासदायक ठरेल. त्याच्यासाठी तुम्हाला जर तशा बाधेचा त्रास असेल, भूतबाधेचा त्रास असेल, कुठला त्रास असेल तर तुम्ही जरूर दत्त महाराजाचा जप करा, मंत्र करा, हं? त्यांची सेवा करा, गुरुवारी उपवास करा, पण चांगला उपवास करा. भरपूर काही खाऊ नका, जेवण वगैरे करू नका. उपवास म्हणजे कडकच उपवास धरावा लागेल, नाहीतर आपल्या एकादशीसारखं गाढवावनी चर पण एकादश कर असलं नाही चालणार तुम्हाला. हं? आणि गुरुवार उपवास धरलाय तुम्ही तर तुम्ही भरपूर साबुदाणा खाताल, काही खाताल, ते पण नाही चालणार तुम्हाला. हं? फक्त तुम्हाला जर त्रास होईल तर थोडंफार फल आहार अथवा दूध घ्यावा लागेल. आलं लक्षात तुमच्या? तुम्ही इतर उपवासासारखं करायला जाता ते नाही चालणार तुम्हाला. उपवास हा कडकच असला पाहिजे, कडक. हं? शक्य तेवढं पाण्यावर राहायला पाहिजे, लिंबू पाणी घ्या वाटल्यास. अशा पद्धतीनं उपासना करा, उपवास करा, हं, गुरुमंत्र करा तेवो हं, दत्तगुरु महाराजांचा, काही अडचण नाही. तुम्हाला यामधून नक्कीच नक्कीच फायदा होईल. तुम्हाला जो काही त्रास आहे तो दूर होईल. हं, तुम्ही जरूर करा, काही अडचण, फक्त पथ्य पाळून. आणि घरामध्ये जर मांसाहार वगैरे करत असतील तर त्याला शिवू नका, शिवाशिव करू नका, शक्यतो अं, करूच नका. घरामध्ये व्यक्तीला ज्याला त्याचा सवय आहे खाण्याची तर त्यांना बाहेरल्या बाहेर खावं, घरात येऊ येऊ नये. हं? पूर्ण स्वच्छ होऊन आंघोळ वगैरे केल्यानंतरच घरामध्ये प्रवेश करावा, कपडे वगैरे धुवून यावेत. हं? असं. आणि तुम्हाला घरामध्ये ते मांसाहार वगैरे करता येणार नाही, इतर मंडळी सुद्धा करता येणार नाही. तुम्ही जर घरामध्ये कुणी व्यक्ती उपासना करत असेल ते पण लक्षात ठेवा. तर मला वाटतं की तुम्हाला हे सर्व समजलं हं? असं समजून हा जो शंका समाधान कार्यक्रम मी इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.